बुऱ्हाणनगर नागरदेवळे रोडवर सोमवारी 6 मेला रात्री युवकावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी या हल्ल्यात जखमी पुष्कर संतोष शेलार, राहणार नागरदेवळे, तालुका नगर याच्या जबाबावरून मंगळवारी 7 मेला दुपारी उशिरा 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील सोहेल चांद शेख वय 26, राहणार बुऱ्हाणनगर रोड नागरदेवळे, शोएब चांद शेख वय 26, राहणार सदर, शोएब हमीद सय्यद वय 23, राहणार गोटीच्या तालीमजवळ नागरदेवळे, अमीन हुसेन पठाण वय 21, राहणार सदर, साहिल अकबर पठाण वय 28, राहणार मराठी शाळेमागे नागरदेवळे, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण वय 30, राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ नागरदेवळे या 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडून भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात दिले. तर शाहिद अकबर पठाण, साहिल हमीद सय्यद, अर्शद शेख हे तिघे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांना आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, संतोष खैरे, रोहित मिसाळ, फुरकान शेख, शिवाजी ढाकणे, रणजित जाधव, संतोष लोंढे, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, सचिन अडबल, अरुण मोरे यांच्या पथकाने सदर कारवाई केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.